प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण इतरांसारखी झोप घेऊ नये, तर जागे व सावध राहावे. 1 थेस्सलनी 5 अध्याय 6 वचन. जागे आणि सावध राहण्यासाठी प्रेम खूप महत्वाचे आहे. मत्तय 22 अध्याय 37 ते 39 वचन. प्रचार कार्यात कितीही अडचणी आल्या तरी देवावरचे प्रेम आपल्याला प्रचार कार्य करत राहायला मदत करेल. 2 तीमथ्य 1 अध्याय 7 आणि 8 वचन. कारण देवाची सेवा न करणाऱ्या लोकांवर सुद्धा आपले प्रेम असल्यामुळे आपण प्रचार कार्य करत राहतो, तसेच फोन आणि पत्राद्वारे सुद्धा लोकांना साक्ष देतो. लोक एक ना एक दिवस बदलतील आणि जे योग्य आहे ते करतील अशी आशा आपण सोडत नाही. यहेस्केल 18 अध्याय 27 आणि 28 वचन. आपले भाऊबहीण सुद्धा आपले शेजारी आहेत आणि त्यामुळे आपण त्यांच्यावर सुद्धा प्रेम केले पाहिजे. एकमेकांना प्रोत्साहन देऊन आणि एकमेकांना बळकट करून आपण हे प्रेम दाखवू शकतो. 1 थेस्सलनी 5 अध्याय 11 वचन. खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या सैनिकांप्रमाणेच आपण सुद्धा एकमेकांना प्रोत्साहन दिले पाहिजे. आपण कधीच जाणूनबुजून आपल्या भाऊबहिणींना दुखावणार नाही किंवा वाईटाची फेड वाईटाने करणार नाही. 1 थेस्सलनी 5 अध्याय 13 ते 15 वचन. तसेच मंडळीत नेतृत्व करणाऱ्या बांधवांचा आदर करून सुद्धा आपण आपले प्रेम दाखवू शकतो. 1 थेस्सलनी 5 अध्याय 12 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.